कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील शिवतर गावात शिवतर कोडबा या मृदू व जलसंधारण विभागामार्फत मातीच्या धरणाचे काम सुरू असून धरण परिसरात मोठ्या प्रमाणावरती मातीची खोदाई झाल्याने नामदरेवाडीकडे जाणारा रस्ता पावसाळ्यात वाहून गेलाय. या रस्त्याच्या संरक्षणाकरिता ठिकठिकाणी संरक्षण भिंतीची उभारणी करून रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी एका निवेदनाद्वारे शिवतर नामदरेवाडी येथील ग्रामस्थ शिक्षण संस्थेतर्फे मृद व जलसंधारण विभागाचे आयुक्त पुणे यांना करण्यात आलेली आहे. परंतु दोन महिने उलटून देखील या रस्त्याकडे अद्याप कोणीच लक्ष न दिल्याने ग्रामस्थांमधून नाराजीचे सूर उमटू लागले आहेत. शिवतर कोडबा या जल व मृदू संधारण खात्यामार्फत धरण प्रकल्पाचे काम शिवतर गावात सुरू आहे. या गावातील दोन डोंगरांच्या मध्यभागी मातीची भिंत उभारून पाणी अडवले जाणार आहे. या मातीच्या कामासाठी शिवतर नामदरेवाडी रस्त्याच्या बाजूचा संपूर्ण डोंगर खोदून मातीची खोदाई करण्यात आलेली आहे. त्याशिवाय या भागातील मोठे मोठे दगड फोडण्यास ब्लास्टिंगचाही वापर झाला असल्यामुळे रस्त्याचा बहुतांश भाग कमकुवत झालाय. शिवतर गावातील दत्तवाडी ते नामदरेवाडीपर्यंत दोन पूर्णांक एकशे पंच्याहत्तर किलोमीटर लांबीचा रस्ता रत्नागिरी जिल्हा परिषद ग्रामीण मार्ग क्रमांक सहासष्ट म्हणून नोंदवलेला आहे. भौगोलिक रचनेनुसार डोंगराळ दऱ्याखोऱ्यातून संपूर्ण रस्त्याची पूर्ण दुरावस्था झालेली आहे. त्याचबरोबर शिवतर कोडबा धरण प्रकल्पामुळे रस्त्याच्या बाजूने दगड आणि मातीची खोदाई झाल्यामुळे चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी मुसळधार पावसात हा रस्ता ठिकठिकाणी वाहून गेला आहे. त्यामुळे नामदरेकडे जाणारा या एकमेव मुख्य रस्त्यामुळे गावकऱ्यांचे पूर्ण दळणवळण बंद पडले आहे. तसेच या वाडीवरती ये जा करण्यास दुसरा कुठलाही मार्ग उपलब्ध नसल्याने स्थानिक नागरिकांची फार मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीच्या मागणीसह रस्त्याच्या धोकादायक बनलेल्या ठिकाणी जल व मृद संधारण विभागाने संरक्षण भिंत उभारण्यात यावी अशी मागणीही स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने शिवतर ग्रामस्थ शिक्षण संस्था मुंबईचे सचिव सुनील रामचंद्र मोरे यांनी मृद व जलसंधारण विभागाचे उपअप्पर आयुक्त तथा मुख्य अभियंता पुणे यांच्याकडे लेखी पत्राद्वारे करण्यात आली आहे.